ही रताळी आहेत, आपल्या सर्वांच्या परिचयाची आहेत. रताळी ही एक कंदमूळ आहे. उपवासासाठी याचा जास्तीत जास्त वापर केला जातो. रताळ्यामध्ये नैसर्गिक साखर, कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे उपवासामध्ये शरीराला ऊर्जा मिळते. रताळ्यामध्ये फायबर आहेत, त्यामुळे पचनक्रिया सुधारते व पोट साफ राहते. अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहेत, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीरातील सूज कमी करते. रताळ्यामध्ये vitamin A, C, B six असल्यामुळे डोळ्यांसाठी, त्वचेसाठी आणि मेंदूच्या कार्यासाठी उत्तम आहेत. रताळ्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस असल्यामुळे हाडे मजबूत होतात. मधुमेह रुग्णांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत, कारण हळूहळू ग्लुकोज शोषले जाते, शुगर लेवल झपाट्याने वाढत नाही. बीटा कॅरोटीनसारखे घटक असल्यामुळे पेशींचे संरक्षण करतात. कर्करोगाला प्रतिरोध करण्याचे गुणधर्म यामध्ये आहेत. अशा गुणांनी युक्त असणाऱ्या रताळी ही फक्त उपवासातच न वापरता हिरवीही खाल्ली तरी आपल्याला आरोग्यदायी आहेत. रताळे आपण अगदी सोप्या पद्धतीने खाणार आहोत. रताळ्याचे भरपूर पदार्थ लोक करत असतात, पण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो. त्यामुळे रताळे हे उकडून किंवा भाजून दुधाबरोबर खाता येतात. रताळ्याचा शिराही करता येतो. वेगवेगळ्या पदार्थांमध्ये मिक्स करून रताळे आपल्याला उपयोगात आणता येतात. रताळे हे उपवासाशिवाय खाणेही भरपूर फायदेशीर आहे. या कंदमुळाचा आपल्या आहारात नेहमी समावेश करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.